सातारा जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये पुरस्कृत उमेदवार म्हणून मी स्वतः निवडणूक लढवतोय. एकूण सोळा उमेदवार आहेत, पण सोळा उमेदवारांपैकी एक दोन तीन अधिकृत उमेदवार सोडले तर इतर लोकांची प्रचारामध्ये किती आघाडी किती नाही हे मी सांगणं योग्य ठरणार नाही किंवा संयुक्तिक वाटणार नाही. आपण पत्रकार मंडळी सगळ्यांना ज्ञात आहे. मात्र कधी कधी आमच्या मनाला अशी खंत वाटते की पेड न्यूजच्या जमान्यामध्ये आमची बातमी लागेल की नाही लागेल. गेल्या आठ दिवसाच्या कालखंडाचं जर आपण अवलोकन केलं तर माझ्या माहितीप्रमाणे नऊ तालुक्यामध्ये प्रचार यंत्रणा राबवत असताना कुठल्या प्रिंट मीडियाला माझी बातमी लागल्याचं मला दिसून येत नाही. अगदी खेदानं सांगावंसं वाटतं. म्हणजे आपण पत्रकार पत्रकारांना वर्तमानपत्र लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानलं जातं. पेड न्यूजवरती सुद्धा बंदी आहे. किमान सर्वसामान्य कार्यकर्ता असला तरी सुद्धा त्याला न्याय दिला पाहिजे ही माफक अपेक्षा चौथ्या आधारस्तंभाकडून असताना गेल्या आठ दिवसामध्ये सिंगल अक्षराची बातमी माझी लागलेली आढळून येत नाही. पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, माझ्या कुटुंबामध्ये कुठलाही राजकीय वारसा निवासा नाही, सर्वसामान्य कुटुंबातला आहे. मात्र सगळ्यात मोठा वरदहस्त मला लाभलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुल्या पत्रावर आधारित असलेला original Republican Party of India, जो कंसातला पक्ष नाही, ओरिजिनल पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नंतर दिवंगत माजी राज्यपाल रासूकाका दादासाहेब गवई यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळली. रासू गवई साहेबांच्या पश्चात आज राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून खरं म्हटलं तर इथंच आमच्या नेत्यांनी घराणेशाहीला बगल दिली. रासू गवई साहेबांच्या नंतर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब सहज राष्ट्रीय अध्यक्ष झाले असते, मात्र त्यांनी स्वतःहून नकार दिला की घराणेशाही नको आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये घराणेशाही नको आहे, म्हणून राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांनी नाकारलं आणि राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम करतात. राष्ट्रीय अध्यक्ष कर्नाटकचे माजी आमदार एन राजेंद्र साहेब आहेत आणि एवढा फार मोठा वरदहस्त मला लाभल्यामुळं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि निवडणुकीचा माहोल आपण सगळेजण बघत आहात. साहेबांना अचानक इकडे यावं लागलं, आपल्याशी काही संवाद साधू इच्छितात.
आमच्या पक्षाच्या अस्तित्वासाठी आम्ही महाराष्ट्रभर उमेदवार उभे केलेले आहेत. सीट ऑर नो सीट आणि आमच्यासोबत तडजोड करा, हे दुसरे करत असतील, आम्ही करत नाही. जेव्हा आम्ही उमेदवार उभे केले, आम्ही काँग्रेसशी सुद्धा वाटाघाटी करण्यासाठी आम्ही त्यांना त्यांच्यासोबत चर्चा केली. आदरणीय खरगे साहेबांनी दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी मला बोलावलं, आमच्या चर्चाही झाल्या. परंतु आमच्या एबी फॉर्मवरती तुम्ही लढा, असं आमच्याकडून बिलकुल शक्य होणार नाही. म्हणजे आजच्या घटकेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला दुर्लक्षित केलं, ज्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला काँग्रेसनी ताकद दिली, गवई साहेबांनी ताकद दिली, दादासाहेब गायकवाडांनी ताकद दिली, त्यांना कमकुवत करत आहेत. असं म्हटलं तर वावगं होणार नाही की काँग्रेस पक्ष स्वतःचेच हात तोडतात, स्वतःचेच पाय तोडतात. ज्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने त्यांना मजबूत केलं, इंदिरा गांधींना मजबूत केलं, राजीव गांधींना मजबूत मजबूत केलं, सोनिया गांधींना सुद्धा मजबूत केलं केलं. ज्यावेळेस सवी सोनिया गांधींवरती आरोप होते की त्या त्यांचा जन्म परराष्ट्रामध्ये आहे, तेव्हा गवई साहेब त्यांच्या बाजूने खंबीरपणे राहिले की त्यांचा जन्म जरी परराष्ट्रामध्ये असला तरी ते इकडचे नागरिक आहेत, त्यांनी नागरिकत्व पत्करलेलं आहे, नॅशनॅलिटी घेतलेली आहे. And any person who has taken the nationality of India can contest the election. असा बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा मुद्दा त्यावेळेस बाबा दादासाहेब गवईने पुढे ठेवला आणि सोनिया गांधींच्या पाठीमागे उभे राहिले. आज हाच पक्ष आपलेच हात आणि आपलेच पाय तोडत आहेत. शेवटी दोन्ही जातीवादी आहे, एक वीट आहे, एक दगड आहे. तेव्हा याला पर्याय म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही आमची ताकद दाखवणार, काही ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येणार. सीट ऑर नो सीट या तत्वावरती आम्ही कोणाशी तडजोड करू इच्छित नाही, कारण की रिपब्लिकन पक्षाचे अनेक गट आहेत, अनेक नेते आहेत, त्यांच्यावरती टीका मी करणार नाही, परंतु with seat or without seat आम्ही तुमच्यासोबत जातो असं आम्ही करणार नाही, हीच आमची भूमिका आहे. काही ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले, काही ठिकाणी काही जिल्ह्यात आम्ही उमेदवार उभे नाही केले. येणाऱ्या विधानसभामध्ये आम्ही आमची परत ताकद दाखवू. आमची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ पक्ष हा ताकदवान बनवावा, हा जिवंत ठेवावा, याचं रजिस्ट्रेशन कायम ठेवावं, हाच आमचा उद्देश आहे, हाच आमचा उद्देश पुढे राहणार आहे. आम्ही अतिशय चांगला उमेदवार इथे दिलेला आहे, निवडून येणारा उमेदवार हा दिलेला आहे. आणि चार जूनला मी सांगितल्याप्रमाणे आश्चर्यकारक निकाल लागला तर मला तरी आश्चर्य होणार नाही, तुम्हाला झालं तर झालं.